जळगावात शेतकऱ्यांचं जलसमाधी आंदोलन, पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार धक्काबुक्की. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातून इंदौर हैदराबाद मार्गासाठी 160 शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या आहेत. शेतकऱ्यांना पुरेसा मोबदला मिळाला नसल्याने आज आमदार चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी पूर्णा नदी जलसमाधी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये मोठी धक्काबुक्की झाल्याचं दिसून आलंय. या धक्काबुक्कीत काही आंदोलक अत्यावस्थ झाले आहेत. त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आंदोलनावेळी शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. जीव गेला तरी बेहत्तर, मात्र शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर आम्ही मागे हटणार नाही, असा थेट इशारा आमदार चंद्रकांत पाटील यांनी सरकारला दिलाय. आम्ही जमिनी द्यायला तयार आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला पुरेसा मोबदला मिळायला हवा. मात्र तो सरकारच्या वतीनं मिळत नसल्याने शेतकऱ्यांसह मला आंदोलन करण्याची वेळ आली, असं देखील चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे.
त्यात पुढे अजून आंदोलन दुसरं पर्यायच नाही. कारण काय आहे, हे सरकार निगरगट्ट गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे.
आता सांगून झालंय, नंतर न सांगता होईल.
आता सांगून आंदोलन केलं, त्याच्यानंतर ना सांगून आंदोलन होईल. हे पहा, एक तर असं बी मरतोय तसं बी मरू, त्याच्याशिवाय मरण्याशिवाय आम्हाला पर्यायच राहिलेला नाही.
काय आश्वासन दिलं त्यांनी आता तुम्हाला?
त्यांनी आता आश्वासन दिलं आहे की जोपर्यंत आपला तोडगा निघत नाही तोपर्यंत तुमच्या शेतामध्ये काम करणार नाही, आम्ही फक्त पुलावर काम करू. आम्ही बी शेतकरी आहे.
पूर्णाच्या पुलावर फक्त.
पुलामध्ये पूर्णाला कधी पूर आला तर आमच्या शेतकरी बांधवांची जमीन बुडणार आहे, म्हणून आम्ही एक पाऊल मागे आलेलो आहे. सरकारने तो विचार करावा व आमचा तोडगा काढावा, हेच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही मागण्यांवर ठाम आहे.
आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहे. आमच्या मागण्या चुकीच्या नाहीच आहे ना, कारण हे निगरगट्ट सरकार आहे. अरे 2011 साली 3200 देता आणि त्याच जमिनीला तेच शेत तोच गट त्याला आता 45 रुपये देता. तुम्हाला बी समजते की हे किती अन्याय आहे.
माझ्या पंपाचं मोबदला न मिळता यांनी माझा पूर्ण पंप तोडून टाकला. माझ्या शेतीचा मोबदला न मिळता यांनी पण परत मोबदला पंप शेतामध्ये काम चालू करून दिलं. आम्ही निवेदन दिलं जळगाव भुसावळ, पण हे आमचे निवेदन पण घ्यायला तयार नव्हते. आमचं एकच म्हणणं आहे, बाबा तुम्ही जो भाव रस्ता आहे तो द्या, आम्ही शेत द्यायला तयार आहे, तुम्ही रस्ता करा. रस्ता म्हणजे देशाचा विकास आहे, तुम्ही करा, आमचं काही म्हणणं नाही, पण तुम्ही आम्हाला फक्त आमच्या जमिनीचा मोबदला द्या, याच्या व्यतिरिक्त योग्य मोबदला द्या, याच्या व्यतिरिक्त आमचं काही म्हणणं नाही आहे.
आज काय आपलं आंदोलन होतं आणि आता कशा पद्धतीने शासनाने जे आहे आपल्याला आश्वासन दिलेले आहे?
शासनाने आम्हाला आश्वासन असं दिलं, जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत फक्त पूर्णाच्या पुलाचं काम चालू द्या, बाकीचे शेतीचे कामं, शेतांमध्ये जे कामं सुरू आहेत ते बंद होतील. आपला तोडगा निघाल्यानंतर आपण ते काम सुरू करू, काय हरकत नाही.
समजा जर आपली मागणी मान्य झाल्यास पुढची भूमिका काय असणार आहे?
सर, आम्हाला काही हरकत नाही, त्यांनी काम सुरू करावं, उलट आमचा उत्साह आहे त्याच्यामध्ये, आम्ही जमिनी देऊ, फक्त तुम्ही योग्य मोबदला द्या, आमची काही हरकत नाही रस्ता बनवायसाठी, तोपर्यंत काम बंद ठेवायला लावा.
जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत बंद राहील.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.